हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. धुवाधार पाऊस चालू आहे, रात्रभर कोसळतोय. तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा, काय धुमशान चाललंय. ही पुढचं दिसत नाहीये. आणि काय झालं, आज मला थोडी लवकरच जाग आली. खूप वाजत होतं, म्हणजे बाथरूममध्ये गेले तर असं पाण्याच्या लोटसारखा असा आवाज येतो, म्हणून बाहेर म्हटलं येऊन बघावं. तर जवळजवळ 5-5:30 झाले होते. म्हटलं चला तर उठलोय तर उठलोय. मग एकदा उठलं की झोप नाही लागत, त्याच्यामुळे पटपट पटपट स्वयंपाक झाला, डबा पण झाला. तर अशा वेळी काय होतं माहिती आहे का, आपलं जेव्हा लवकर आवरतं ना, तर आपल्या बायकांना ना एक्स्ट्राची कामं काढायची सवय आहे. हे बघा काय पसारा काढलाय मी. का माहिती आहे का, इकडे ह्या रॅकमध्ये ना काहीतरी कचरा दिसला मला. मग दिसला आपल्याला काहीतरी, सकाळी उठले काय करतोय, डबा काढला, तर म्हटलं चला आता झाडून घेऊया, हे सगळं पुसून घेऊया. वेळ आता उठलेच आहे लवकर, तर आता हे सगळे डबे काढलेत. पावसानं जागं केलं, पण माझी कामं झाली. त्यामुळे जे असं पेंडिंग असतं ना, करायला वेळ मिळत नाही अशी साफसफाईची स्वच्छतेची कामं, ते आज झालं. आणि तुम्हा मैत्रिणींना एक सांगायचं, तुमच्या जे कमेंट्स येतात ना ते मला भारी वाटतं बरं का, काय काय सुचवतात, सांगतात. तर नेहमीसारखे बघा कपडे तर हॉलमध्ये आहेत, अहोंनी इकडे केला आहे व्यायाम आणि ते गेलेले आहेत. सगळा अंधार अंधार आहे घरामध्ये. तर मी यांना म्हटलं की बघा तुम्ही ट्रेन वगैरे व्यवस्थित चालू आहेत का आणि मला सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मी निघेन, लवकर निघेन, काय होईल, म्हणजे लवकर आवरायला पाहिजे. म्हणून आता व्यायामाला सुट्टी, आता पटपट पटपट आवरून घेते, तयारी करून बसते. म्हणजे कसं पुढे गेलेला मेंबर आम्हाला सांगतो, सावध करतो किंवा काय म्हणतात ना, हे देतो, माहिती देतो. आणि अवताराबद्दल काय बोलू नका, कारण हा सकाळी उठल्या उठल्या असंच असतो. आपण काय उठल्या उठल्या पावडर लिपस्टिक लावून बसत नाही, गाऊनच आहे. आणि आता म्हटलं कामं आवरायचे तर सगळं ते तुम्ही समजून घेत असाल, गृहिणी काय आपण करायचं तेव्हा मेकअप करतोच की. <laughs> चला, पोपट आलाय आता, बऱ्याच दिवसांनी आलाय. आता बाई ते फोडे ना म्हणजे बरं, त्याला ते दाणे खायचे आहेत. लॉकडाऊनमध्ये खूप सारे पोपट येत होते. मजा आहे सगळ्या पक्ष्यांची. धावा धावा बघा, दुसरा पण आला. हा बाई इथे बसलाय. हो हो, तुम्हाला तिकडच्या बाल्कनीत ठेवेन बाबा उद्यापासून खायला. इकडे तुम्ही नाही येऊ शकत, हे चिमण्यांचं खाऊ आहे, चिवताईचं आहे रे बाबा. कुठून चढणार आहे हा? खारुताई, प्राणी पक्षी सगळे येतात बरं माझ्या छोटूशा बाल्कनीमध्ये.
माझी आंघोळ, देवपूजा सगळं झालं. आज लवकरच तयार झाले, पण म्हटलं जाता जाता कपड्यांची मशीन लावावी. आता आकाश आल्यामुळे कपडे वाढलेत, नाही तर आम्ही दोघं होतो तर एक दिवस गॅप होत होता. आता रोजच लावावी लागतात. आणि त्याची इतर पण कपडे आता आणलेली सगळी थोडी थोडी धुत असते ना मी. आता ब्रेकफास्ट करायचा होता, त्यालाही शेक बनवून ठेवलाच होता, तो काढून ठेवला. आणि आता म्हटलं ब्रेकफास्ट करून निघावं. बघते तर निघाल्यानंतर एवढं पाणी भरलं आहे थोडं, म्हणजे आता वाटतं आता संध्याकाळपर्यंत काय हालत होईल येताना तरी, असं वाटत होतं. पण पोचले एकदाची. पण येतानासुद्धा पाऊस होता. येताना बघा हे समुद्राचं कसं रूप झालं दिसतंय, छान वाटतंय ना बघायला, भरलेला समुद्र. पाऊस अजून पण आहे. नेहमीचा आमचा हा वाशीचा समुद्र प्रत्येक ऋतूत वेगवेगळा भासतो. काय तू चहा ठेवलायस? अरे वा, आज अहो ऐकलं का तुम्हाला आणि मला आज आयता चहा आहे. <laughs> रोज तुम्ही मला देता. अरे आकाश, तुझे पण असेच आहेत ना?
2 महिने आम्ही दोघेच गप्पा मारत होतो. आता पुन्हा आमची तिघांची मैफिल बसायला सुरुवात झाली. छान अशा गप्पा केल्या एकमेकांबरोबर. आमचा हाच शिरस्ता असतो, एक familytime. ते 2 महिने थोडं आकाश नसल्यामुळे मिस होत होतं, पण आता पुन्हा सुरुवात झाली. खूप छान वाटते आणि गप्पा काय संपतच नाहीत, पण त्याच्या येण्यानं घर भरल्यासारखं वाटतंय.
अमेझॉनवरून पार्सल आणलेत मी. त्या दिवशी काय म्हटलं, Coordset मागवले होते ना, तो एक माझा आणलेला पण मला आवडला नाही. आता याच्यात मागवलेत, बघूया बसतायत का. चला, चहा गप्पा सगळं झालं, आता स्वयंपाकाला लागायचं. आज बनवणार आहे मी झुणका भाकर, पिठलं भाकरी म्हणा असं, तो पण हिरवा पिठलं. हिरवं म्हणजे हिरवी मिरचीचं, कारण बाहेर असा मस्त पाऊस पडतोय ना, आणि असं पावसात पिठलं भाकरी खायला खूप मजा येते. गावाला असतं तर काय भारीच वाटतं ते पिठलं भाकरी आणि असा पाऊस आणि त्या बाहेर लॉबीत बसून खायला. पण आता चला करायला घेऊ ते.
चला, आज मिस्टरांच्या ऐवजी आकाश किचनमध्ये मदत करत होता. फ्युचरमध्ये त्यालाही हे करावंच लागणार आहे. जेव्हा
कधी त्याचं लग्न होईल तर त्याच्या मिसेसला पण त्याला मदत करावीच लागणार ना भविष्यात. सवय झाली पाहिजे मुलांना पण, आणि आम्ही केली आहे त्याला पहिल्यापासून किचनमध्ये पण काम करायची सवय. चला आता मी भाकरी करायला घेतल्यात आणि अहो गेलेत मार्केटमध्ये, बोलले चहा उकळीपर्यंत मी येतो सगळं साहित्य घेऊन. आणि आकाश गेला आता फुटबॉलला. उन्हाळा असो पावसाळा असो फुटबॉल काही सुटत नाही. 2 महिनेच कसा राहिला होता फुटबॉलशिवाय. फुटबॉलला एक किक मारल्याशिवाय त्याला नाही बरं वाटत. असतो एकेकाचा छंद, जसा माझा आहे व्हिडिओ गाण्यावर लिपसिंग, तसा त्याचा. माणसाला कोणता ना कोणता छंद किंवा वेड असायलाच हवं, त्याशिवाय जीवनात काही मजा नाही. तर पिठल्यासाठी मी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची याचं सरसरीत वाटप करून घेतलं.
आता पिठलं करायला घेतलं. फोडणीमध्ये काय जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, थोडा हिंग असं टाकून परतून घेतलं. पिठल्यासारखं पिठलं नेहमी सगळे करतात तसं काय वेगळं असं नाही, पण तुमच्याशी गप्पा मारायला काहीतरी निमित्त पाहिजे आणि काम करत करत माझ्या गप्पा होतात. तर छान असा कांदा परतून घेतला आणि त्याच्यानंतर ना हे हिरवं मिरचीचं वाटप ते टाकलं. तोडून मिरची नाही, बारीक केलेली वाटलेली मिरची, हळद टाकली आणि शेंगदाण्याचं कूट थोडं. अरे ते पण आता संपलं आहे, रविवारी तो उद्योग आपल्याला. आणि छान असं तेलात परतल्यानंतर त्याला असा खमंग वास यायला लागला, छान भारी वाटतं असं पिठलं भाकरी. हिरव्या मिरचीचा ठेचा घालून परतल्यानंतर त्याच्यात पाणी घातलं आणि चांगलं त्याला मीठ घालून उकळी येऊ दिली. आणि उकळी आल्यानंतर मी काय केलं, ते पीठ वाटीमध्ये पाण्यात कालवून घेऊन मग ओतलं, कारण ते हाताने मोकळं सोडतात ना पीठ, तसं मला येत नाही, त्याने गुठळ्या होतात. कारण तितकं सुगरण आपण काही नाही ना. म्हणजे मी गप्पा मारण्यासाठी तुमच्याबरोबर हे दाखवत असते माझ्या रेसिपी छोट्या मोठ्या, ते काय तुम्हाला पण येतात सगळ्यांना आपल्याला. तर आज आहे गुरुवार, सांगायचं म्हणजे काय, दर गुरुवारी आरती होते आणि आरतीसाठी लागतो प्रसाद. आणि दर गुरुवारी काही ना काहीतरी मी गोड बनवते, कधी खीर कधी शिरा. पण आज शिरा केला कारण आकाशला काय म्हणतात गोड आवडतं आणि माझ्या हातचा हा गोड शिरा आवडतो स्पेशली. इकडे तोपर्यंत शिरा करत होते, मध्ये मध्ये पिठलं हलवत होते आणि मी त्याच्यामध्ये ना स्टिविया शुगर टाकते, शुगर फ्री, आणि मला त्याचा अंदाज आहे किती टाकायची, कारण त्याच इतर साखरेसारखं त्याचं नसतं. तोपर्यंत मिस्टर पण आले, त्यांनी मार्केटमध्ये जाऊन काय फ्रूट्स काय सलाडसाठी गाजर काकडी सगळं साहित्य घेऊन आले आणि पटपट पटपट ते आम्ही जिथल्या तिथे लावून घेतलं, व्यवस्थित ओटा स्वच्छ करून घेतला आणि प्रसाद पण माझा तयार झाला होता. आणि इकडे पिठलं मस्तपैकी रटरट शिजलं होतं. आता आरती करायला घेतली आम्ही. दर गुरुवारी आम्ही साईबाबांची आरती करतो. नैवेद्य पण तयार होता. आकाशला यायला उशीर होणार होता, त्याच्यामुळे आम्ही दोघांनीच आरती केली. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि गोडाचा शिरा तर आज होताच, त्याचा नैवेद्य दाखवला आणि प्रसाद घेतला. आणि त्यानंतर मिस्टर लागले त्यांच्या त्यांच्या कामाला आणि मी लागले <laughs> माझ्या कामाला. आता वेळ आहे पार्सल उघडायची. काम झालं सगळं, काम झालं ना सगळं आवरून की मग मजा वाटते सगळं. आता बघायला आलेलं पार्सल बघूया, आता तरी बसावेत अशी अपेक्षा आहे. 3 Coordset मागवले, जर मला जे आवडतील व्यवस्थित बसतील ते ठेवणार आणि जे नाही आवडणार ते रिटर्न करणार. मागच्या वेळेचा केलाच होता रिटर्न. 1 2 आणि 3 सेम सेम आले. हा 2 कलरचे, म्हणजे 2 साईज मागवले त्या, मग यातला जो बसेल तो ठेवणार आहे, म्हणून हे 2 सेम कलर मागवले.
पैसे मला 1,500.
काय?
GPay, GPay.
हां, तर या कॉटसेटची किंमत जास्त नाही आहे, 499, 500 rupees only. घरात घालायला बघते आता उद्घाटन करून बसतंय का, कारण गेल्या वेळेला जी साईज मागवली ती बसली नाही. पण आता ते वेगवेगळ्या याची असते ना, म्हणजे कसं आहे, हा असा टॉप आहे आणि खाली हा मागवलाय, परफेक्ट बसलाय. म्हणजे मला एकदम मस्त हलका फुलका आणि घरात घालायला म्हटलं तर चला मागूया. याला खिसा दिला असता तर एक बरं झालं असतं, ह्याचा खिसा नाही आहे पण छान आहे, डॉटेड. हा पण बसली, ही साईज बसली, ती साईज दुसरी आहे ती मोठी होती, त्याच्यामुळे परत द्यावं लागणार आहे. पण दोघांची प्रिंट सारखी झाली, त्याच्यामुळे मी म्हणते की मग आता <laughs> अहो गेले मधूनच. चला, तर दोघांची प्रिंट सारखीच आहे. बघते मग आता दोन्हीपैकी एक ठेवते, तो पिंक किंवा हा. पण हा मरून कसा माहिती, घरात घालायला बरं आहे, मळ खाऊ आहे, म्हणजे आपण काम करतो ना भरपूर असं, त्याच्यामुळे काही लागलं बिगलं तरी चांगलं, त्याच्यामुळे मी हाच ठेवायचा विचार करते. झाला फॅशन शो, आता जेवायचंय, पिठलं भाकरी वाट बघते. अहो न भूक लागली. आपल्या गप्पा संपत नाहीत आणि जे पण काय बायकांना सांगायचं असतं, हे आणलं ते आणलं ते दाखवलंच आहे, आता पळते.
चला, झुणका भाकरी शिरा भात असं नैवेद्याचं ताट तयार आहे. देवाला काय, आपण जे खातो ते दाखवायचं. मग भाजी भाकरी असली तरी त्याला चालते. काय पंचपक्वान्न रोज असलं पाहिजे असं पण नाही, पण भक्तिभावाने दाखवायचं.
तर मंडळी, बाबांना नैवेद्य दाखवून झालेले आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि आज गुरुवार आहे, बाबांच्या चरणी मी प्रार्थना करते की तुम्हा सगळ्यांच्या जीवनात खूप सारा आनंद राहो, आरोग्य राहो आणि आपला संवाद असाच घडत राहो. चला भेटूया पुन्हा, बाय बाय.